हे पहा, राम खाडे यांच्यावर जो हल्ला झालेला आहे नगर जिल्ह्यातील मांदळी या ठिकाणी, त्या हल्ल्यामध्ये गंभीर स्वरूपामध्ये राम खाडे जखमी झाले होते. त्यानंतर त्यांना नगर येथील दवाखान्यामध्ये ॲडमिट केल्यानंतर पुढे प्रकृती गंभीर झाल्यानंतर त्यांना पुढील उपचारासाठी पुणे येथील संचेती हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. त्यानंतर काही दिवसांना ते व्हेंटिलेटरवरून शुद्धीवर आले आणि त्यानंतर त्यांनी जो जॉब दिलेला आहे शिवाजीनगर पोलिसांकडे पुणे येथून, त्यामध्ये त्यांनी स्पष्ट स्वरूपामध्ये सुरेश धस आणि त्यांची पत्नी यांनी कट कारस्थान रचून सुपारी देऊन गुंडांमार्फत हल्ला चढवलेला आहे, अशा प्रकारचा स्पष्ट स्वरूपामध्ये सुरेश धस आणि त्यांच्या पत्नीच्या विरोधामध्ये जॉब दिलेला आहे. यापूर्वी या घटनेमध्ये मिरजगाव पोलीस ठाण्यामध्ये 307चा गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामध्ये आता आरोपी म्हणून सुरेश धस यांना सामोरं जायचं आहे, चौकशीला सामोरं जायचं आहे. ही चौकशी होत असताना ती चौकशी पोलीस कोठडीतून होऊ शकते. आणि आता मग त्याच्यानंतर घाबरून जाऊन त्यांच्या समर्थकांमार्फत त्यांनी मोर्चा काढायला लावला आणि मोर्चा काढून आमच्यावर आरोप केलेले आहेत. त्या आरोपाला काय अर्थ नाही आहे. सुरेश धस यांनी या प्रकरणामध्ये पोलीस चौकशीला सामोरं गेलं पाहिजे, ही आमची न्याय मागणी आहे. हे आमच्यावर आम्हाला जे म्हटले आंदोलनामध्ये आमच्यावर सुरेश धसांनी जे काय आज आंदोलन त्यांचं पुरस्कृत आंदोलन होतं, त्यामध्ये त्यांनी जी काही पुराव्याचा विषय काढला, पुरावे पोलीस सादर करतील कोर्टामध्ये आणि त्या ठिकाणी जो हल्ला झालेला आहे, हल्ल्याच्या घटनास्थळ ज्या ठिकाणून आरोपी आले, ज्या ठिकाणी आरोपी पसार झाले, त्याचा डम डेटा रेकॉर्ड तसेच CDR तसेच राम खाडे यांचा जबाब, साक्षीदारांचे जबाब यानुसार तपास होईल. तपासामध्ये काय ते निष्पन्न होणार आहे. क्रिमिनल केसेसमध्ये 307 सारख्या गंभीर प्रकरणामध्ये सुरेश धसांना चौकशीला सामोरे जाण्याशिवाय पर्याय नाही. सुरेश धस यांनी कायद्याचा आदर राखावा आणि चौकशीला सामोरं जावं. त्यामध्ये पोलीस कोठडी मिळेल किंवा नाही मिळेल, त्यामध्ये माननीय न्यायालय काय आदेश देईल किंवा काय आदेश देणार नाही, यामध्ये सरळ सरळ न्यायालयाच्या कक्षेमध्ये आता हे विषय आहेत. मला वाटतं सुरेश धसांनी चौकशीला सामोरं जावं आणि त्यांच्या जे काही आंदोलनकर्ते आहेत, आंबेडकर चळवळीतले आंदोलनकर्ते आहेत, मी त्यांनाही सांगू इच्छितो की आपण जो काही धस साहेबाच्या म्हणण्यावर आज विनाकारण जे काही आज आम्ही जे काही सत्यवादी आम्ही लढत आहोत, आम्हाला तुम्ही साथ दिली पाहिजे. आणि जर आज तुम्ही जर म्हणत असाल की रिचार्ज वगैरे हा जो विषय आहे, ही सुरेश धस यांची जुनी सवय आहे. त्यांनी मुंडे साहेबांवर सुद्धा रिचार्ज वगैरे त्याचा आरोप केलेला होता, दमानियाबाईवर सुद्धा केलेला होता. आमचं त्याबद्दल काही म्हणणं नाही. आम्ही आंबेडकरवाद्यांचा मान सन्मान ठेवतो. फक्त एक सांगायचं आहे, आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली आहे त्या घटनेमध्ये जो आम्हाला अधिकार मिळालेला आहे त्या अधिकाराने आणि त्या विचारावर ते रिचार्ज आमच्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं रिचार्ज आम्हाला आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. सुरेश धसांनी आता बाकी कुठलेही नाटकं न करता चौकशीला सामोरं जावं, ही माझी त्यांना विनंती आहे.